आपल्याला ज्या न्यायालयाच्या करता म्हणून आपला जो क्युरेटिव्ह पिटिशन हा पर्याय उपलब्ध आहे, त्यासाठी माननीय डॉक्टर राजेंद्र दाते पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेलं जे सादरीकरण आहे, ज्यामध्ये आपल्या सगळ्या या कायदेशीर प्रक्रियेला राज्य सरकारला मदत होईल, तर ते सादरीकरण सरकारने एकदा प्रामुख्यानं पाहावं. त्यातून पुढं आपल्या या सगळ्या कायदेशीर प्रक्रियेला त्याची मदत घ्यावी. तर ते त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. बाकीच्या ज्या केरे पाटलांच्या मागण्या आहेत त्यासाठी स्वतंत्र बैठकीचं आयोजन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेण्याचं मान्य केलेलं आहे. ती बैठक घडवून आणण्याची जबाबदारी माझी आहे. आणि त्यामुळे या वेगवेगळ्या प्रश्नासाठी त्यांनी जे केलेल्या मागण्या बाबतीमध्ये बहुतांशी राज्य सरकारचे विचार आहेतच आहे, पण त्या अंतिम टप्प्यात असताना किंवा अंतिम त्या ठिकाणी त्याला मान्यता मिळावी यासाठी त्यांचा जो विशेष आग्रह आहे. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केल्यानंतरच मी माननीय केरे पाटलांना सांगू इच्छितो की अधिवेशनाच्या काळात आम्ही बैठक बोलावतो. मी म्हटल्याप्रमाणे बैठकीचं आयोजन करण्यापासून त्याचा समन्वय करण्याची जबाबदारी मी घेतो. आणि त्यामुळे आपण जे सुरू केलं जे आमरण उपोषण आहे ते आपण स्थगित करावं. आणि या संदर्भात जर उद्या कुठलीही कार्यवाही झाली नाही तर आपल्याला तो पर्याय मोकळाच खुला आहे, पण तशी वेळ येणार नाही याची मला खात्री आहे. म्हणून मी दाते पाटील, आमचे काळे पाटील दोघांनी माझी विनंती आहे आणि केरे पाटलांना विनंती आहे, आपण आपलं हे उपोषण स्थगित करावं आणि राज्य सरकारच्या भूमिकेला आपण प्रतिसाद द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
नक्कीच या ठिकाणी विखे साहेबांनी जो पुढाकार घेतला आणि त्यांनी शब्द दिला ते मुख्यमंत्र्यांसोबत लवकरच बैठक लावून जी आमची मेन मागणी होती मराठा आरक्षणाचं पॉवर प्रेझेंटेशन मुख्यमंत्री आणि मंत्री महोदयांसमोर ते आम्हाला दाखवायचं आहे, जेणेकरून ते मराठा समाजापर्यंत जायला पाहिजे. आणि विखे साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांनी ते तात्काळ या ठिकाणी ती मागणी मान्य केली. दुसरा विषय, ज्या आमच्या छोट्या छोट्या मागण्या आहेत, सारथीचे विद्यार्थी असेल, त्याच्यानंतर EWSमधून नियुक्त झालेले विद्यार्थी असेल, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ त्याच्या परतावा असेल, संतोष देशमुख भैया यांचे मारेकरी अजून फरार आहेत, त्यांना अटक करणं असेल, या ज्या छोट्या छोट्या मागण्या, या सगळ्याच्या सगळ्या मागण्या विखे साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घातल्या आणि त्यांनी त्या मान्य केल्या. आणि लवकरच ती बैठक लावून आमची जी मेन मागणी होती पॉवर प्रेझेंटेशन, मुख्यमंत्री महोदयांनी एकदा बघावं आणि सगळ्या मंत्रिमंडळाने बघावं आणि ते समाजासमोर दाखवावं, ही आमची मागणी मान्य झाली. यातच आमचं समाधान आहे. आणि विखे साहेबांना मी या ठिकाणी विनंती करतो की साहेब, आजवर तुम्ही जे काही मराठा समाजासाठी केलेलं आहे ते समाजासमोर अजून आलेलं नाही नेमकं. कारण ज्यावेळेस मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल जमा करायचा होता त्या टायमाला फक्त आणि फक्त विखे साहेबांनी महसूल मंत्री या नात्यानं आणि विशेषतः एक मराठा म्हणून जो पुढाकार घेतला होता तो फक्त बोटावर मोजणाऱ्याच लोकांना या ठिकाणी माहिती आहे. आणि नक्कीच साहेब, तुम्ही शब्द दिलाय आम्हाला, तुमच्या शब्दाला मान देऊन हे उपोषण मी या ठिकाणी मागं घेतो. फक्त दुसरी विनंती अशी आहे का जर दिलेला आम्हाला माहिती आहे तुम्ही दिलेला शब्द पाळणारे आहात आणि त्याच शब्दाला, आणि विशेष म्हणजे जी मागणी आपली होती की पॉवर प्रेझेंटेशन मुख्यमंत्र्यांना दाखवायचं, ती मागणी पण या ठिकाणी मान्य झालेली आहे. आणि ज्या प्रलंबित मागण्या आहे आपल्या, त्या प्रलंबित मागण्या पण या अधिवेशनामध्ये जी बैठक विखे साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांसोबत लागली ते सगळेच्या सगळ्या मागण्या आपल्या त्या ठिकाणी पूर्ण होतील ही आशा आहे. आणि जर विखे साहेबांचा पण मुख्यमंत्री महोदयांनी जर ऐकलं नाही तर साहेब, आज मी आपल्या शब्दाखात्री उपोषण या ठिकाणी सोडतोय, पण नक्कीच लवकरच मग आता असं आंदोलन असं उपोषण राहील तर मग नंतर मी काही ऐकणार नाही साहेब, ही माझी तुम्हाला विनंती आहे. कारण मला माहिती आहे की तुम्ही दिलेला शब्द हा अंतिम शब्द असतो आणि तो मुख्यमंत्र्यांना पण या ठिकाणी मानावाच लागेल, तेवढं तुमचं त्या मंत्रिमंडळात स्थान आहे. आणि मी आज या सगळ्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना पण आज या ठिकाणी विनंती करतो, माझ्यावर काय आरोप करायचे करा, मी त्या आरोपाला घाबरणार नाही. मुख्यमंत्री महोदयांना या सगळ्यांच्या माध्यमातून एक विनंती करतो की साहेब, लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी उपसमितीची स्थापना करा आणि त्या उपसमितीचं अध्यक्षपद माननीय सन्माननीय आमचं विखे साहेबांना द्या. त्याचं कारण असं आहे का मराठा समाजाला न्याय द्यायचं जर कोणी काम करायला येणार आहे का तर साहेब तुम्हीच करू शकतात. आता हा तुमचा राजकीय भाग असला पण आम्ही तुमची तळमळ या ठिकाणी बघितलेली आहे, समाजासाठी काय करायचं काय नाही करायचं. कारण या महाराष्ट्रात लागन तेवढे प्रस्थापित मराठ्यांचे लागन तेवढे कॉलेज शिक्षण संस्था आहेत, पण एकही पुढाकार एकाने पुढाकार घेतला नाही साहेब. जो पुढाकार तुम्ही घेतला कमीत कमी 1000 ते 2000 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फुकट इंजिनिअरिंग आणि मेडिकलचं शिक्षण दिलं साहेब, त्याचे साक्षीदार आम्ही आहोत साहेब. आता मी काळे पाटलांना या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही बोलावं.
सन्माननीय मंत्री महोदयांनी आता नुकतंच त्यांचं बोलून झालेलं आहे आणि आमचे प्रमुख जे हे आहेत आंदोलनाचे प्रमुख आधारस्तंभ माननीय केरे पाटील यांनी आता सगळेच माहिती आपल्याला दिलेली आहे. माझं म्हणणं एकच आहे की सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय होता आम्हाला आरक्षणाचा, आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे काही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आम्ही जे तयार केलेलं होतं ते पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सन्माननीय सर्व मंत्री महोदयांच्या उपस्थित बघावं असा आमचा खऱ्या अर्थानं हट्ट होता. तो हट्ट याकरता होता कारण की सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन पेंडिंग आहे आणि तिची दैनंदिन सुनावणी झाली पाहिजे या लाईनमध्ये आम्ही आहोत आणि त्या सगळ्या गोष्टींचा उहापोह रात्री झालेला आहे. सन्माननीय विखे साहेबांनी तो सगळी व्यवस्थित चर्चा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत केलेली आहे. त्यामुळे आता मी विनंती करेल की सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती करेल की त्यांनी आमचे रमेश केरे पाटील यांना लिंबू सरबत पाजून त्यांचं उपोषण सोडवावं. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? स्वराज्य रक्षक छत्रवीर संभाजी महाराज की. यानंतर मी सन्मानित दाते पाटलांना विनंती करतो की त्यांनी आभार दोन दोन.
गेल्या 6 दिवसापासून सुरू आलेल्या या राज्यातील अभिनव अशा मराठा आरक्षण चिंतन आंदोलनाची दखल घेऊन लोकनेते माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांनी मनस्वी या ठिकाणी प्रयत्न करून आमच्या मनातील भावना आमचे उपोषणकर्ते माननीय श्री रमेशजी केरे पाटील यांच्या भावना मुख्यमंत्र्यांकडे पोहोचवून न्याय देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे आभार मानावे तेवढे कमीच ठरतील, परंतु सर्वात महत्त्वाचं काम या आंदोलनाच्या माध्यमातून काय झालं असेल तर क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये ज्या कमतरता आहेत त्या कमतरतेसाठी आम्ही अत्यंत अभ्यासू पद्धतीने एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार केलं. त्यामध्ये विविध न्यायनिवाड्यांचा समावेश आम्ही त्या ठिकाणी केला आणि त्याचा निश्चितच उपयोग या राज्य शासनाच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये होणार आहे. त्याचीच गांभीर्याने दखल घेऊन आणि तीच मुख्य मागणी आंदोलनकर्ते माननीय रमेश केरे पाटील यांनी ठेवल्यामुळे कालपासूनचा सगळा क्रम तुमच्या लक्षात आलेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे आणि त्या अनुषंगाने माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांनी हा पुढाकार घेतला, त्याबद्दल मी आमच्या समस्त मराठा आरक्षण चिंतन आंदोलन समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे आभार तर मानायचे आहेतच, परंतु या ठिकाणी सन्माननीय मंत्री अतुलजी सावे साहेब सुद्धा या ठिकाणी येत आहेत. अगदी काही क्षणात ते या ठिकाणी पोहोचत आहेत. त्यांची सुद्धा मदत या ठिकाणी आम्हाला होणे अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी उशिरा का होत नाही, साहेबांच्यामुळे, माननीय विखे पाटील साहेबांच्यामुळे सगळ्यांना यावंसं वाटतं. आमच्या या मराठा आरक्षण चिंतन आंदोलन समितीच्या वतीने सगळ्यांचं आम्ही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करताना त्यांनीही अशी साथ या पुढच्या काळामध्ये देऊन मराठा आरक्षण कसं टिकेल यासाठीचं आम्ही काढून दिलेलं सोल्युशन आणि त्यावरचा कायदेशीर भाग यावर माननीय मुख्यमंत्री यांच्यासमोर सगळं आमचं म्हणणं अतुल सावे साहेबांनी मांडावं अशा पद्धतीची आमची रास्त अपेक्षा या ठिकाणी असेल. अगदी काही क्षणातच या ठिकाणी सन्माननीय मंत्री अतुल सावे साहेबांचा प्रवेश होत आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय अतुल सावे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वप्रथम आपले आभार तर आम्ही मानतोच. सन्माननीय कॅबिनेट मंत्री अतुल साहेब या ठिकाणी आलेले आहेत,
काय घ्यायचं का यांचे दोन चार कशाला आलं म्हणा, आता सगळं झाल्यावर चांगलं घरी गेले ते.
त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी थोडासा भाग जो आहे
हे राहणार.
किती चर्चा करतात?
दोन्ही सन्माननीय मंत्री महोदयांनी याबाबतचा संयुक्त असा विचार करून मराठा समाजावरच्या बाबतचं आमचं जे निवेदन आहे त्याचा स्वीकार अतुल सावे साहेबांनी सुद्धा करावा अशी आमची त्यांना विनंती असून या विनंतीला अनुसरून माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आपलं मत व्यक्त केलेलंच आहे.
13 13.
त्याच अनुषंगाने मी माननीय मंत्री अतुलजी सावे साहेबांनाही विनंती करेल की त्यांनी याबाबत आपलं मत या ठिकाणी स्पष्ट करावं आणि आमच्या या उपक्रमाला पाठिंबा द्यावा.
आज आमचे मित्रच म्हणेन मी, कारण की माझ्या मतदारसंघात राहतात साहेब, आमचे मित्र उमेश केरे पाटील यांनी माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि आमचे विखे पाटील साहेबांचा मान ठेवून त्यांनी आज उपोषण मागे घ्यायचा जो निर्णय घेतला त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आमच्या महायुतीच्या सरकारच्या वतीने खूप खूप आभार मानतो. या ठिकाणी त्यांचे सर्व सहकारी दाते पाटील असतील, काळे पाटील असतील, सर्वच त्यांनी सगळ्यांनी हा जो आरक्षणाचा विषय आहे त्या विषयावर विखे पाटील साहेब आणि आम्ही उभे मिळून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या सगळ्यांबरोबर बसून चर्चा करून त्यामध्ये लवकरच निर्णय देऊन त्यामध्ये काही ना काही पर्यायी हे काढून आपण ते सोडवायचा प्रयत्न करू, हा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी उमेश केरे पाटलांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी आज जो हा त्यांनी आज निर्णय घेतला त्यांचा खरोखर मी आभारी आहे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा पण खूप आभारी आहे की आणि आपल्या या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारच्या दरबारी मांडून त्या सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सगळ्यांचे सर्व सकल मराठा समाजाचे सर्व केरे पाटलांचे सगळे सहकारी, आमचे दाते पाटील पण आमचे जुने सहकारी आहेत, काळे पाटील आहेत, हे सगळेच सहकारी आहेत आमचे, सगळ्यांचं मी खूप खूप
रोल रोल रोल.
तर मला काही माहिती मी पाहिलं नाही मान्य सावकारी साहेब, परंतु अशा संवेदनशील विषयामध्ये कोणतंही विधान करताना त्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन घ्यावं.
संपूर्ण राज्यात नव्हे तर देशभरामध्ये या घटनेचा निषेध होतोय. स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये चौकशीचे आदेश दिलेले आहेत. परिवहन मंत्री त्यामध्ये कारवाई करतात. जो मुख्य आरोपी आहे त्याला काही पोलीस दलाचे पथक तयार करून तात्काळ त्याला अटक करण्याची कार्यवाही युद्ध पातळीवर सुरू आहे. अटकही झाली मला वाटतं ना. तर अशा या विषयामध्ये कुणी मंत्री असतील, कुणी राजकीय पक्षाचे पुढारी असतील, त्यांनी अशा प्रकारचे विधान करणं निश्चितच योग्य नाही आहे. अशी विधानं करणं त्यांनी टाळलं पाहिजे असं माझं त्यांना, माझी त्यांना सूचना आहे.
करण्यात आलेला आरोपी वाल्मिक कराड यांना VIP treatment दिल्याचा आरोप केला जातो. देशमुख कुटुंबियांनी तसा आरोप केला. सीसीटीव्ही तपासणीची मागणी केली.
न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, त्यांना अटक झालेली आहे, ते तुरुंगात आहे, तर त्या ठिकाणी काय घडतंय तसं काही सीसीटीव्ही फुटेज असेल तरी द्यावं शासनाला, पण इथे कायद्याच्या पुढे कोणी मोठा नाही.
दोन्ही मंत्र्यांचे राजीनामे घ्यावे असं म्हणतात, कारण परिवहन मंत्र्यांनी जे बोललं, राज्य परिवहन मंत्र्यांनी, आणि स्वतंत्र आता सावकार आहे, अशाच पद्धतीनं जर बोलत असतील तर
डॉक्टर साहेब थोडं पाठीवा. डॉक्टर थोडं पाठीवा.
मला वाटतं स्वतः मुख्यमंत्री किंवा दोन्ही पक्षाचे मुख्यमंत्री जे आहेत महाराष्ट्रामध्ये, निश्चितपणे त्यांच्या मंत्र्याच्या विधानाची दखल घेणार.
माधव सर. हो डॉक्टर.
गांभीर्य जर मुख्यमंत्री ठेवणार नसेल तर उचित नाही.
एक प्रश्न विचारतो. वडेट्टीवार आता म्हणाले की आता अधिवेशन सुरू होताच या सगळ्या सरकारचे काही दिवसातलेच सगळे कारनामे आणि लोकांप्रती असलेला हा दुराभाव आम्ही लोकांच्या समोर आणणार आहे आणि अधिवेशनात ते महाराष्ट्रासमोर आणू असं ते म्हणाले.
अशी महाविकास आघाडीमध्ये झालेली बिघाडी जी आहे ती आता दुरुस्त करण्यासाठी त्यांची धडपड सुरू आहे सगळ्यांनी. कुठेतरी आपला अपयश झाकण्यासाठी असे लोक विधानं करत असतात.
साहेब, विरोधी पक्ष नेता तयार नाही झालेला नाही, महाविकास आघाडीतून नाव येत नाहीये, मग हे अधिवेशन सुद्धा आता विरोधी पक्ष नेत्यांशिवाय होईल.
नेत्यांना पाहिजे संख्याबळच नाही आहे ना. भाजपमध्ये आता जे काही थोडेफार पक्षाचे लोक शिल्लक आहेत ते टिकून राहावेत म्हणून आता प्रत्येकाला विरोधी पक्ष नेत्याचा कायदा दाखवलेला आहे.
त्याच्यात एकमत होत नाही नावाला.
म्हणून एकमत गरजच नाही.